आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर शहरातील मालदाड रोड परिसरामध्ये राहणाऱ्या एका बत्तीस वर्षीय विवाहितेवर एका तरुणानं सलग दोन वर्ष अत्याचार करत संबंधित महिलेकडून जवळपास आठ ते नऊ लाख रुपये उकळलेत. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये ओंकार नामदेव सोनवणे राहणार राहणेमळा याच्यावर गुन्हा दाखल झालाय. संबंधित विवाहिता ही मालदाड रोड या ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत राहते. या आरोपीनं या महिलेवर दोन हजार बावीस पासून अत्याचार केलाय. त्यानंतर तिच्याकडे पैशाचीही मागणी केली. पैसे न दिल्यास तिच्या मुलीला पळून नेण्याची, त्याचबरोबर तिच्या नवऱ्याला ठार मारण्याची धमकी दिली, असा आरोप या पीडित विवाहितेनं पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत केलाय.
मला एका मुलाने ना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचं नाव आहे ओमकार नामदेव सोनवणे. तो शेजारी तिथं आहे सोनवणे. यांना सगळ्यांना माहिती होतं का तो काय करतोय माझ्यासोबत. माझ्यासोबत त्यांनी बळजबरी करण्याचा प्रयत्न पण केला होता, पण मी नाही बोलले त्याला. तर तो बोलला की तुझ्या मुलीला उचलून नेईन आणि तुला पण मारून टाकीन. आणि त्याला मी गाडी घ्यायला तीन लाख रुपये दिले होते. फोन पे ला पण साडेचार लाख रुपये पाठवलेले त्यांनी, जसे जसे मागितले तस तसे. माझी बदनामी होऊ नये म्हणून मी हे सगळे पैसे पाठवले त्याला, पण त्याने वेळेला मी पैसे मागितल्यावर त्याने दिले नाही. आणि माझं सोनं पण त्याने त्याच्या नावावर बँकेत ठेवलेलं आहे. मला योग्य तो न्याय मिळावा एवढीच माझी अपेक्षा आहे, नाही तर मी इथंच जीव देऊन टाकील माझा.
या प्रकरणी संबंधित पीडित महिलेच्या घरच्या लोकांनी संगमनेर शहर पोलीस ठाणं गाठलं आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी या आरोपीवर गुन्हा दाखल केलाय. गेली दोन वर्षांपासून संबंधित महिलेवर अत्याचार करत ओंकार सोनवणे यानं या महिलेकडून त्याच्या घर खर्चासाठी त्याचबरोबर गाडीचे हप्ते फेडण्यासाठी लाखो रुपये घेत फसवणूक केली आहे. या घटनेनं संगमनेर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. तर पोलीस संबंधित आरोपीचा शोध घेत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.